हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
एका व्हिडिओमध्ये सात पदार्थ दाखवणारे नाश्त्याचे अगदी झटपट होणारे आणि खूप जास्त सोपे आहेत. तर इथे बघा, पहिल्या नाश्त्याच्या रेसिपीसाठी आपण सुरुवात केलेली आहे. इथे काही ब्रेड घेतलेले आहेत मी आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे ब्रेड आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अगदी चौकोनी फोडी याच्या मी कट करून घेते बघा. अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण ब्रेड कट करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती भरपूर सोप्या आणि खूप वेगवेगळ्या रेसिपीज असतात, त्यामुळे नक्कीच तुम्हाला नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ कोणताही क्षणी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. इथे बघा, मी संपूर्ण ब्रेड अशा पद्धतीने कट करून घेतला. त्यानंतरनं इथे थोडासा कोबी घेतलेला आहे, अगदी थोडा आहे बघा कोबी. आपल्याला कोबी छान उभा पातळ कट करायचा आहे, जितका शक्य असेल तितका पातळ कट करायचा उभा. तुम्ही किसून घेतलात तरी चालेल किंवा अशा पद्धतीने छान असा पातळ उभा कट केलात तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हाला यामध्ये ज्या भाज्या आवडत असतील त्या नक्कीच तुम्ही घालू शकता किंवा एखादी भाजी तुमच्याकडे नसेल ती स्किप केली तरीसुद्धा चालणार आहे. इथे बघा, मी संपूर्ण कोबी उभा असा कट करून घेतलाय. आता आपण इथे सिमला मिरची घेतलेली आहे, हिच्या बिया काढून घ्यायच्या आणि ही सिमला मिरचीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने उभी कट करून घ्यायची आहे. बघा, छान पातळ सिमला मिरची कट करून घेतली. आता माझ्याकडे हे गाजर आहे म्हणून मी हे घेतले. तुमच्याकडे जर लाल गाजर नसेल, केशरी असेल, तुम्ही त्याचा वापर केला तरी चालेल किंवा गाजर नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल. ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही नक्कीच इथे वापरू शकता. आता आपण थोडी कोथिंबीरसुद्धा अशा पद्धतीने कट करून घेऊया. बघा, आपल्या ह्या बेसिक भाज्या कट करून झालेल्या आहेत. आता एक कढई ठेवली आहे, कढई थोडी मोठी घ्या घेताना यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतले बघा मी इथे. आता हे तेल सगळीकडे व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. यामध्ये आपण जे कट करून ठेवलेले ब्रेड होते ते घालून घ्यायचेत अशा पद्धतीने. इथे मी संपूर्ण ब्रेड कढईमध्ये घालून घेते. हवं असल्यास तुम्ही हे ब्रेड पॅनमध्ये सुद्धा भाजू शकता. आपल्याला छान असा गोल्डन रंग येईपर्यंत हे ब्रेड भाजून घ्यायचेत बघा. मीडियम फ्लेमवर दोन मिनटं ब्रेड मी भाजून घेतला. त्यानंतरनं पुन्हा त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये बघा एक कांदा घातलाय, उभा पातळ कट केलेला कांदा घातलाय. त्यानंतरनं इथे गाजर घातलंय मी. गाजर शिजायला थोडा वेळ जास्त लागतो त्यामुळे सुरुवातीला गाजर घाला. त्याचबरोबर सिमला मिरचीसुद्धा घालून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, लो फ्लेमवरती भाज्या परतायच्या नाही आहेत, लक्षात घ्या. आता अद्रक लसणाची पेस्ट घातली इथे मी जवळपास अर्धा चमचा. तिचा कच्चेपणा जाईपर्यंत अद्रक लसणाची पेस्टसुद्धा परतवून घेतली. त्यानंतरनं जो कट करून ठेवलेला कोबी होता तो घालून घेतला. आता भाज्या जरा परतत आलेल्या आहेत. इथे बघा एक चमचा कॉर्नफ्लॉवर एका वाटीत घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याची स्लरी तयार करून घ्यायची. आता हे साईडला ठेवून देऊया. भाज्या पुन्हा एकदा हलवून घेऊया. ह्या टोटल भाज्या आपल्याला एक ते दीड मिनटं फक्त शिजवायच्या आहेत अशा परतून.
आता यामध्ये मी एक चमचा विनेगर घालून घेतलं, त्याचबरोबर सोया सॉस घालायचा आहे आपल्याला दीड ते दोन चमचे इतपत. त्यानंतरनं दोन चमचे रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे. जर रेड चिली सॉस नसेल, नाही घातलात तरी चालेल. इथे टोमॅटो केचप एक चमचा घातला आहे. तुमच्याकडे रेड चिली सॉस नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडं लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. ज्या गोष्टी असतील त्या वापरून आपल्याला हा पदार्थ करायचा आहे, त्यामुळे नक्कीच काही नसेल तर थोडंसं ॲडजस्ट करून त्या व्यतिरिक्त काय घालता येईल याचा विचार करा आणि तो पदार्थ या रेसिपीत घाला. आता बघा, कॉर्नफ्लॉवरची जी आपण स्लरी करून ठेवली होती ती यामध्ये घालून घेतली. हे छान असं कंटिन्यू हलवत राहायचं. कॉर्नफ्लॉवर लगेच घट्ट होतं, तळाला बसू शकतं, त्यामुळे हे कंटिन्यू अशा पद्धतीने हलवून घ्यायचे बघा. आता आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. फक्त अर्धा मिनटच झाकण ठेवायचे बघा, म्हणजे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित शिजलं जाईल आणि आपली ही ग्रेव्हीसुद्धा छान अशी थिक होईल. तर बघा, अगदी परफेक्ट अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये आता जे आपण भाजून ठेवलेला ब्रेड होता ना तो घालून घ्यायचा आहे. ब्रेड भाजताना तुम्ही हवं असल्यास बटरचा सुद्धा वापर करू शकता बरं का. आता हा ब्रेड घालून घेतला की हे सर्व जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार अगदी थोडं मीठ घालूया. सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ थोडं बेतात घाला. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं म्हणजे मीठसुद्धा सगळीकडे लागलं जाईल. पाहू शकता तुम्ही, अगदी चटपटीत असा हा ब्रेडचा पहिला नाश्ता आपला तयार झालेला आहे. वरतून भरपूर कोथिंबीर घातली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. बघा, माझ्याकडे कांद्याची पात नव्हती म्हणून मी कोथिंबीरीचा वापर केला आहे. जर कांद्याची पात असेल तर तुम्ही कांद्याची पातसुद्धा घालू शकता. माझी ही पहिली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि आवडली असेल तर लाईकसुद्धा करा. तर चला आता आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. ही रेसिपीसुद्धा करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यात तयार होईल. तर बघा, इथे मी काही ब्रेड घेतलेले आहेत. आपल्याला हे ब्रेड या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत, पण त्यापूर्वी इथे कढईत मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली, त्यामध्ये वाटाणा घातलाय हिरवा आणि बटाटा घातलाय. वरतून हे ब्रेड चाळणीमध्ये अशा पद्धतीने ठेवून घेतले आणि एक तीन मिनटं फक्त ह्याला छान अशी वाफ काढून घेतली. बघा, ब्रेड छान मऊ झालाय आणि वाटाणा आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे. इथे एका वेळेत आपली दोन कामं होतात आणि गॅससुद्धा वाचतो. तर बघा, इथे ब्रेड अगदी मऊसूद शिजलाय आणि बटाटासुद्धा छान असा मऊसूद झालेला आहे. आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे. संपूर्ण ब्रेडसुद्धा मी अशाच पद्धतीने वाटून घेणार आहे. बघा, इथे मी ब्रेड, वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित असा वाटून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये काही जिन्नस ॲड करूया. सगळ्यात आधी कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर आपल्याला यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर कोणताही मसाला घाला, मॅगी मसाला किंवा पनीर मसाला घातलात तरी चालेल. त्यानंतर बघा, धना पावडर घातली इथे मी अर्धा चमचा. त्याचबरोबर यात आपल्याला गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. आता इथे थोडीशी हळद आणि लाल तिखट चवीनुसार घ्यायचे. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी अर्धा चमचा इतपत लाल तिखट घेतलेलं आहे इथे. सोबतच चाट मसाला घालून घेऊया अर्धा चमचा. चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता अर्धा चमचा इतपत अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. बघा, त्याचबरोबर आपण यामध्ये एक छोटी वाटी इतपत बेसनपीठ घालून घेणार आहोत. तर बघा इथे बेसनपीठ घालून घेतला. आता हे थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि एक स्लरी तयार करून घेऊया. इथे वाटीमध्ये दोन चमचे इतपत कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलंय आणि हे छान असं बघा मिक्स करून घेतेय. याच्या गाठी राहायला नको आहेत कॉर्नफ्लॉवरच्या, आपल्याला अगदी व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि खूप घट्टही ठेवायचं नाहीये, त्याचबरोबर खूप जास्त पातळ करायचं नाहीये. आता इथे रवा घेतलाय थोडासा, त्यामध्ये मीठ घातलं आणि हे सुद्धा साईडला ठेवून दिलं. त्यानंतर आपण जे सगळं मिक्स करून ठेवलं होतं ना त्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला मळलं नाही मी, आधी ती तयारी करून ठेवली, कारण की आपण यामध्ये मीठ घातलंय मग पीठ लवकर पातळ होऊ शकतं, त्यामुळे बघा व्यवस्थित असं मळून घेतलं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचे आपल्याला छान छोटे छोटे कटलेट करून घ्यायचे. मी इथे कटलेट गोल आकारामध्ये केलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचा तुम्हाला जो आवडेल तो आकार तुम्ही करू शकता. ही रेसिपीसुद्धा पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर अगदी झटपट होणारी आहे आणि पोटभरीचीसुद्धा आहे. या टिक्क्या तुम्ही जर थोड्या मोठ्या साईजमध्ये केल्यात तर बर्गरमध्ये सुद्धा तुम्ही ह्या टिक्क्या वापरू शकता किंवा आपला जो साधा पाव येतो त्यामध्ये घालून सुद्धा तुम्ही ही टिक्की खाऊ शकता किंवा ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप सारे ऑप्शन आहेत, त्यामुळे संडेसाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ही सेकंड नंबरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच एकदा कळवा. आता बघा इथे मी अशा पद्धतीने छान हे कोट करून घेते. आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे रव्यामध्ये कोट करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने ही सगळी प्रोसेस करायची, म्हणजे व्यवस्थित रवा सगळीकडे लागला जाईल. तर बघा मी अशा पद्धतीने हे सगळीकडनं कोट करून घेतेय. आता आपल्या सगळ्या टिक्क्या छान असा रवा लावून तयार आहेत. हे तुम्ही फ्रीजमध्ये असंच ठेवून देऊ शकता एक ते दोन दिवसांसाठी फक्त, आणि जेव्हा हवं आहे त्यावेळेस तुम्ही हे काढून त्याचे कटलेट तयार करू शकता. बघा दोन दिवसाच्या वर जास्त दिवस ठेवू नका, आता खरं तर उन्हाळा आहे त्यामुळे लवकर खराब होऊ शकतं. आता इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे कटलेट एका पॅनमध्ये ठेवून घेतेय. पॅनमध्ये अगदी कमी तेल घातलं होतं बघा, एक चमचाभर फक्त तेल वापरलं आहे आपण सुरुवातीला. त्यानंतर पुन्हा वरतून अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही इथे सुद्धा बटरचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने मी सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घेतलं. आता ह्या टिक्क्या आपण छान भाजून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्या टिक्क्या डीप फ्राय केल्यात तरीसुद्धा चालेल, पण मी लहान मुलांसाठी करत होते आज, त्यामुळे मी ह्या डीप फ्राय न करता शॅलो फ्राय केलेल्या आहेत. पण डीप फ्राय करूनसुद्धा ह्या टिक्क्या छान कुरकुरीत आणि छान होतात खूप. तुम्ही दोन्ही पद्धतीने ह्या टिक्क्या करू शकता, डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय. तर बघा अशा पद्धतीने मध्ये मध्ये पलटी करून ह्या सगळ्या टिक्क्या आपल्याला छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. अगदी कमी तेलामध्ये बघा ह्या सगळ्या टिक्क्या मी छान अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि खूप झटपट ही टिक्की बनवून तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, मीडियम फ्लेमवर ह्या भाजून घ्या. तसा आतमधला प्रत्येक पदार्थ शिजलेला आहे त्यामुळे कच्चं राहण्याचं टेन्शन नाही.
तर बघा, ही सुद्धा रेसिपी आपली तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार झाली आहे. माझी ही कटलेटची सेकंड नंबरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल, व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा आणि अजून तुम्हाला माझ्या चॅनलवरती कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा कळवा. आता आपण वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे. आपल्याला टोटल सात रेसिपीज पाहायच्या आहेत आणि सगळ्या एकाचढ एक आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता ही सुद्धा रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे आणि दिसायला तर एवढी छान दिसते, एकदम रिच लुक आहे बघा ह्या रेसिपीचा. खायलासुद्धा तितकीच कमाल लागते. जर तुम्ही ही रेसिपी बाहेरनं विकत घ्यायची म्हटलं तर मिळणार तर नाहीच कुठे, पण जरी कुठे अवेलेबल झाली तर तिची प्राईससुद्धा जास्त असणार. त्यापेक्षा घरी खूप सोप्या पद्धतीने एकदा ही कचोरी करून पहा. तर बघा, इथे आपण आज कचोरी करतोय वाटाण्यापासून. तर एक वाटी इथे मी वाटाणा घेतलेला आहे, फ्रेश वाटाणा आहे. नसेल फ्रेश वाटाणा तर फ्रोझनचा घेतलात तरी चालेल, पण शक्यतो फ्रेश वाटाणा घ्या, छान हिरवागार. इथे चार मिरच्या आणि एक लसणाची पाकळी घेतली आहे. सुरुवातीला कढईमध्ये मिरची लसूण घालून घेतलं, त्याचबरोबर हा वाटाणासुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती हा वाटाणा छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, इथे मी वाटाणा छान भाजून घेतला आहे. त्यानंतर ना आता याच कढईमध्ये आपण पुन्हा पाणी घालून घेऊया. इथे दीड कप इतपत मी पाणी घातलं, म्हणजेच दीड वाटी पाणी घातले. थोडंसं चिली फ्लेक्स आणि एक चमचाभर तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर मीठ घालून घेतलं आणि कोथिंबीर घातली. हे सगळं छान मिक्स करून घेतलं. आपण दीड वाटी पाणी घेतलं होतं बघा, तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. एका वाटीला दीड वाटी, एक वाटी जर रवा असेल तर दीड वाटी पाणी घालायचं, हे प्रमाण लक्षात ठेवा. झाकण ठेवून तीन मिनटं छान असं शिजवून घेऊया. तोपर्यंत ते शिजतंय तोपर्यंत बघा आपण वाटाणा, हिरवी मिरची आणि लसूण चॉपरमध्ये छान बारीक करून घ्यायचे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर मिक्सरमध्ये ऑन ऑफ मोडवर तुम्ही छान बारीक करून घेऊ शकता. ओबडधोबड असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर बघा, इथे वाटाणा छान असा वाटून झालेला आहे. जर मिक्सरच्या भांड्यातही करायचं नसेल तर तुम्ही ठेचून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते अशा पद्धतीने. तर बघा, हे संपूर्ण मी व्यवस्थित असं बाउलमध्ये काढून घेतलं. वाटाण्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं, थोडासा चाट मसाला घातलाय. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरलात तरीसुद्धा चालेल किंवा आमसूल पावडर वापरलीत तरीसुद्धा चालणार आहे. हे छान असं बघा मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि आपला रवा शिजलाय की नाही ते पाहूया. तर बघा, इथे तीन मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट असा हा रवा झालेला आहे. असा घट्टसरच रवा आपल्याला हवा आहे. तर बघा, अगदी व्यवस्थित हा रवा शिजलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे थोडा लवकर थंड होईल. रवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. खूप जास्त थंड करू नका, तुमच्या हाताला सोसेल इतपत कोमट झाला की हा छान असा मळून घ्यायचा आहे. ही सुद्धा रेसिपी करायला खूप सोपी आहे. फक्त रवा शिजवून घ्यायचा, वाटाणा भाजून वाटून घ्यायचा आहे, बेसिक मसाले घालायचेत आणि ही छानशी कचोरी तयार करायची आहे. तर बघा, आता इथे मी एक गोळा काढून घेते अशा पद्धतीने.
चपातीला घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आणि जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो ना, अगदी त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये आपल्याला वाटाण्याची जी करून ठेवलेली बॅटर आहे ना ते घालून घ्यायचे. तर बघा इथे ही वाटी करून घेतली, यामध्ये आपण वाटाण्याचं बॅटर घालून घेऊया. इथे मी दोन चमचे इतपत बॅटर घातलेलं आहे ह्या कचोरीमध्ये. असं हलक्या हाताने दाबून छान अशी ही कचोरी तयार करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, अगदी सहज होते, तुटणार नाही अजिबात आणि करायला सुद्धा सोपी आहे. तर बघा अगदी परफेक्ट अशी ही कचोरी तयार झाली. बरं, ही कचोरी कुठूनच कच्ची नाही आहे, अगदी व्यवस्थित वाटाणासुद्धा शिजलेला आहे, त्याचबरोबर रवासुद्धा शिजलेला आहे, त्यामुळे तुम्ही अशीच खाल्लीत तरीसुद्धा चालणार आहे. पण ती अजून टेस्टी करण्यासाठी आपण हिला शालो फ्राय करून घेऊया. इथे बघा पॅनमध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये एक एक करून अशी ही कचोरी ठेवून घेऊया. तुम्ही डीप फ्राय केलं तरीसुद्धा चालणार आहे, पण थोडं हेल्दी व्हावं म्हणून मी शालो फ्राय करून घेते. तर बघा एका साईडने एक मिनिटभर मी भाजून घेतली ही कचोरी. आता अशा पद्धतीने पलटी करून घेऊया. अगदी सहज ह्या पलटी होतात आणि बघा अजिबात तुटल्या नाही आहेत कुठूनच किंवा फुटणारसुद्धा नाही. अगदी सहज ह्या कचोऱ्या करता येतात. बघा दोन्ही साईडनी छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही कचोरी अशी भाजून घ्यायची. पाहू शकता तुम्ही किती परफेक्ट अशी ही कचोरी तयार झाली आहे. वरतून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट, त्याचबरोबर थोडी झणझणीत ही कचोरी खूप जास्त छान लागते. तुम्ही ही कचोरी चहासोबत, दह्यासोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या केचपसोबत खाऊ शकता. तर बघा इथे ही मस्त अशी कचोरी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तर चला आता आपण आपल्या पुढच्या चौथ्या रेसिपीकडे वळूया. ही रेसिपीसुद्धा करायला खूप जास्त सोपी आहे. एक वाटी रवा घेतलाय, मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा बघा हा रवा. आता त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. एक वाटी इथे मी पाणी घालून घेतलं. रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे बघा चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे त्याच्या गाठी राहणार नाहीत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच मला कमेंट करून कळवत जा, कारण तुमच्या कमेंट वाचून खूप छान वाटतं आणि एक हुरूप येतो नवनवीन रेसिपीज करण्यासाठी. रवा दहा मिनिटासाठी मी झाकून ठेवलेला आहे साईडला. आता इथे काही बटाटे उकडून घेतले होते. इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत बघा आणि ते अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. बटाटे खूप जास्त मॅश करायचे नाही आहेत आणि खूप असे मोठे ठेवायचे नाही आहेत, म्हणून मी इथे पावभाजी मॅशरने थोडेसे हे हलके हलके दाबून घेतलेले आहेत. आता यात काही बेसिक भाज्या ॲड करूया. सगळ्यात आधी भरपूर पौष्टिक बीट घालून घ्यायचं, त्याचबरोबर सिमला मिरची, कांदा आणि थोडीशी हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. आता इथे सगळ्यात आधी मी चाट मसाला घालते आहे, त्यानंतरनं धना पावडर घालायची आपल्याला. चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस वापरलात तरीसुद्धा चालेल. इथे लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे मी एकत्रित. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे बघा. छान हे मळून घेतलेलं आहे मी बघा, अगदी परफेक्ट असा ह्याचा गोळा तयार झालेला आहे. तोपर्यंत दहा मिनटंसुद्धा झालेली आहेत आणि आपला रवासुद्धा छान असा फुललेला आहे, पाहू शकता. हा रवा मी पुन्हा एकदा छान असा मिक्स करून घेते.
आणि आता यामध्ये मी बेसन पीठ घातलेलं आहे थोडंसं, त्याचबरोबर अगदी थोडं कॉर्नफ्लॉवर घातलं आहे म्हणजे ह्याला बाइंडिंग छान येईल. थोडंसं पाणी घालून हे छान मिक्स करून घेतलं. तुम्ही बघा ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीने ठेवलेली आहे मी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये सुद्धा आमचूर पावडर, लाल तिखट आणि हळद घातली. त्याचबरोबर थोडंसं जिरंसुद्धा घालून घेतलं इथे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं, सगळे मसाले आणि मीठ छान एकजीव झालेलं आहे. आता आपण पुढची कृती करूया. बघा हातामध्ये एक असा गोळा घेतला आहे मी ह्या बॅटरचा आणि अशा पद्धतीने ह्याची टिक्की करून घेतली आहे. यासुद्धा टिक्क्यांचा आकार तुम्हाला हवा तो तुम्ही देऊ शकता. आता तुम्ही म्हणाल ह्या रव्यापासून ही टिक्की नक्की कसं आणि काय करणार, संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही टिक्की भरपूर पौष्टिक आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता, म्हणजे मुलांच्या पोटात सगळ्या भाज्या जातात. तर बघा इथे अशा पद्धतीने ही टिक्की मी या बॅटरमध्ये बुडवून घेतली आणि स्पूनच्या साहाय्यानेच मी हे पॅनमध्ये ठेवून घेणार आहे. जर आपण हाताने ठेवायला गेलो तर काही ठिकाणी बॅटर लागत नाही व्यवस्थित, आपल्या हाताला चिटकून येतं, त्यामुळे शक्यतो असं स्पूनच्या साहाय्याने एक एक करून ही टिक्की मी ठेवून घेणार आहे. बघा खूप सोपी रेसिपी आहे, तसं की पाहायला गेलं तर अगदी झटपट होणारी आहे. एक दहा पंधरा मिनिटात ही रेसिपीसुद्धा तयार होते. कसलीही पूर्वतयारी न करता आज आपण रेसिपीज पाहतोय सगळ्या. तर बघा अगदी हलक्या हाताने ह्या पलटी करून घ्यायच्या आहेत. सहज पलटी होतात, खूप जास्त वेळ लागत नाही याला पलटी करायला आणि अजिबात चिटकतसुद्धा नाहीत पॅनला, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. ही सुद्धा टिक्की तुम्ही बर्गरमध्ये यूज करू शकता किंवा ब्रेडसोबत खाल्ली तरी चालेल. बघा अगदी परफेक्ट अशी दोन्ही साईडने आपण ह्या टिक्क्या भाजून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, टिक्की थोडी जाड आहे त्यामुळे बघा अशा पद्धतीने मी मधल्या बाजूने सुद्धा भाजून घेणार आहे. तुम्ही ही टिक्कीसुद्धा डीप फ्राय करू शकता, जसं आपण बटाटा वडा करतो ना अगदी त्या पद्धतीने ह्यासुद्धा टिक्क्या तुम्ही डीप फ्राय करू शकता आरामात. तर बघा इथे मी सगळीकडून अशा पद्धतीने ह्या टिक्क्या भाजून घेते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि नवीन असाल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करायला मात्र विसरत जाऊ नका. बघा सगळ्या साईडनी ही टिक्की मी छान अशी भाजून घेतली आहे. आता आपण ह्या टिक्क्या काढून घेऊया. जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे ना त्यापासून मी तुम्हाला पाचवी रेसिपी दाखवणार आहे. अजून पुढे आपल्याला तीन रेसिपीज पाहायच्यात, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, पुढच्या रेसिपीज खूप जास्त खास आहेत. तर बघा इथे मी आधी जे शिल्लक राहिलेल्या टिक्क्या होत्या त्या संपूर्ण तळून घेते. तर बघा अगदी झटपट अशा मी ह्या टिक्क्या तळून घेतलेल्या आहेत. त्या सगळ्या टिक्क्या आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायच्या आहेत बरं का, गॅस बारीक करू नका आणि खूप फास्ट गॅसवर सुद्धा ह्या भाजून घेऊ नका. तर बघा अगदी परफेक्ट आणि मस्त अशी ही टिक्की तयार झालेली आहे. खूप जास्त गरम आहे खरं तर, हात भाजत होता माझा, खूप गरम आहे आणि खायला खूप जास्त ज्युसी आणि छान लागते खूप. एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. पाहुण्यांसाठी ही रेसिपी खास आहे आणि या संडेला नक्कीच ट्राय करा. तर चला पुढची रेसिपी पाहूया. बघा हे बॅटर शिल्लक राहिले, हे रव्याचं बॅटर आहे आपलं शिल्लक राहिलेलं. आता यामध्ये मी थोडा कांदा घालून घेतला, त्याचबरोबर यात मी अर्धी सिमला मिरची घालून घेतलेली आहे आणि अगदी थोडा टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. तुम्ही यात तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या घालू शकता, अगदी वाटाणासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता.
चवीनुसार थोडंसं मीठ घालूया, आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि तिखटसाठी मी इथे थोडासा गरम मसाला वापरला आहे. तर बघा हे छान मिक्स करून घेतलं आणि आता पॅनवरती आपल्याला याचे छोटे छोटे डोसे टाकून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने. खूप छान लागते ही सुद्धा रेसिपी आणि करायला झटपट होते. तुम्हाला जर आधीचे जे कटलेट आहेत ते करायचे नसतील तर फक्त रवा भिजवून अशा पद्धतीने संपूर्ण प्रोसेस करा आणि हा सुद्धा नाश्ता अगदी झटपट होतो बघा, जास्तीचा वेळ लागणार नाही. हा, हा नाश्ता करायला तुम्हाला हार्डली सहा ते सात मिनिटं लागतील. तर बघा अशा पद्धतीने मी ही सुद्धा रेसिपी तुम्हाला करून दाखवलेली आहे. आपण एका साईडने दोन मिनटं हे भाजून घेतले, आता दुसरी साईडसुद्धा छान अशी भाजून घेऊया. बघा दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत हे भाजून घ्यायचे, म्हणजे खायला अजून जास्त मजा येईल. ही रेसिपीसुद्धा तुम्ही दह्यासोबत किंवा पुदिन्याची चटणी, कोणत्याही चटणीसोबत किंवा केचप, मेयोनीज अगदी कशासोबतही खाऊ शकता किंवा चहासोबत नुसतीच खाल्ली तरीसुद्धा खूप कमाल लागते. तर चला आता आपण पुढची सहावी रेसिपी पाहूया. तुम्हाला वाटलं असेल अरे नाश्त्यासाठी रेसिपी करतोय आणि एवढं मोठं काळं वांगं, यापासून सुद्धा नाश्त्याची खूप भन्नाट रेसिपी तयार होते. कदाचित हे तुम्हाला कधी माहीतच नसेल. तर बघा त्यासाठी इथे मी काळं वांगं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी त्याला कट लावून घेते. बघा सुरीच्या साहाय्याने सगळीकडून अशा पद्धतीने आपण हे कट करून घेऊया, म्हणजे समजतं की आतमधून वांगं किडीचं आहे की काय. तर बघा इथे मी व्यवस्थित असे कट लावून घेतले सगळीकडून. आपण याचं भरीत करणार नाही होता, नाश्त्याला भरीत कोण खातं, खूप वेगळी रेसिपी करूयात. तर बघा याला आपण आता थोडं थोडं करून असं तेल लावून घेऊया सगळीकडून. अगदी छान असं तेल लावून घ्यायचं आणि ज्या भेगा आहेत ना आतमध्ये त्यांनासुद्धा थोडं थोडं असं तेल लावून घ्यायचं बघा. असं बोटानेच तुम्हीसुद्धा व्यवस्थित यामध्ये तेल असं लावून घ्या. तर बघा हे छान असं तेल लावून तयार झालेलं आहे वांगं. आता काय करायचं, गॅस चालू करायचा. गॅसवरती हे वांगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भरीत करत नाही आहोत, पुन्हा एकदा सांगते, भरीत नाही करणार पण खूप वेगळी रेसिपी करणार आहोत. तर आता तुमच्याकडे जर चूल असेल, तुम्ही गावी राहत असाल तर नक्कीच तुम्ही चुलीवरती हे वांगं भाजून घ्या. आता माझ्याकडे चूल नाही आहे म्हणून मी हे गॅसवरती भाजते. बघा असं झाऱ्यामध्ये ठेवून हे सगळीकडून मी छान असं वांगं भाजून घेतलंय. एक तीन ते चार मिनटं लागली मला वांगं भाजायला. आता याची साल जी आहे ती आपण काढून घेऊया. जी वरची करपलेली साल आहे ना ती काढून टाकायची. थोडं थंड झाल्यानंतरच तुम्ही याची साल काढा, नाहीतर मग हाताला भाजू शकतं. तर बघा मी इथे संपूर्ण वांग्याची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. अगदी सहज निघते ही, पाहू शकता तुम्ही व्यवस्थित अशी ही साल काढून घेतली. आता काट्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं मॅश करून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वांगं मॅश करून घ्या. ही संपूर्ण प्रोसेस वांगं आपण भरीत करतो ना त्याची आहे, पण आपण भरीत करणार नाही होताच. आता बघा मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर काढून घ्यायचे अशा पद्धतीने. यामध्ये आपण कांदा घालूया, बारीक कट केलेला कांदा घातला इथे मी. त्याचबरोबर थोडंसं चिली फ्लेक्स घातले, असेल तर घाला, नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. चिली फ्लेक्स ऑप्शनल आहे. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून घेतली. त्याचबरोबर थोडीशी हळद घालूया म्हणजे रंग छान येईल. त्यानंतरनं गरम मसाला घालायचा आहे आपल्याला एक चमचाभर. त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचे.
त्यानंतरनं धना पावडर घालायची बघा एक चमचा आणि त्यानंतर मिरे पावडर घेतलेली इथे मी अगदी अर्ध्या चमच्यालाही कमी. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एक ते दोन चमचे इतपत ओवा हातावरती छान चोळून घालायचा, म्हणजे त्याचा सुगंध छान येईल. इथे मी थोडं हिंगसुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि आता बघा बेसन पीठ घेतलं आहे मी या चमच्यामध्ये. आपल्याला सुरुवातीला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतरनं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी. इथे मी दोन चमचे इतपत बाजरीचं पीठ घातलं आणि एक चमचा इतपत ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं वापरलं तरीसुद्धा चालेल. थोडक्यात काय, तुमच्याकडे जी काही पिठं असतील फक्त गव्हाचं सोडून ती पिठं आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत. तर बघा अशा पद्धतीने हे छान मळून घ्यायचे आपल्याला. शक्यतो पाण्याचा वापर करू नका, जर गरज लागलीच तर थोडासा पाण्याचा हात घेतला तर चालेल, पण पाणी न वापरताच जे आपलं वांगं होतं ना त्यामध्येच हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचे. बघा छान असं हे पीठ तयार झाले. आता पोळपट आणि रुमाल घेतला म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की आपण थालीपीठं करतोय. यापूर्वी तुम्ही कधी अशी काळ्या वांग्याची थालीपीठं केली होती का अशा पद्धतीने, ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. ही रेसिपी खूप जास्त पौष्टिक आहे, त्याचबरोबर झटपट होणारीसुद्धा आहे आणि घरात कमी साहित्यात तयार होते, त्यामुळे टेन्शन नाही की हे आणावं लागेल ते आणावं लागेल, फक्त वांगं हवं, बाकी सगळं साहित्य प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतं. बघा दोन्ही साईडनी याला मीडियम फ्लेमवरती पॅन आहे त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल. फास्ट गॅसवरती जर भाजलं तर त्याला डाग लवकर पडतात, पण आपले धपाटे किंवा मग थालीपीठं कच्ची राहू शकतात. मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडनी छान असा रंग येईपर्यंत आणि डाग पडेपर्यंत हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी सगळी थालीपीठं अशा पद्धतीने भाजून घेतलेली आहेत. रविवारच्या नाश्त्यासाठी पोहे उपम्याऐवजी ही सुद्धा रेसिपी बघा किती झटपट होणारी आहे आणि एकदम वेगळी युनिक आहे. त्याचबरोबर जे वांगं खात नाहीत ते सुद्धा मुटक्या मारत खातील, त्यांना कळणारही नाही ही वांग्याची रेसिपी आहे. तर चला आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. ही रेसिपीसुद्धा करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी कोणीही सहज करेल अशी ही रेसिपी आहे. बघा आपण ही शिळ्या चपात्यांपासून करणार आहोत, पण आता व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला लगेचच खायची इच्छा होणार, त्यामुळे शिळ्या चपात्यांची वाट पाहू नका, ताज्या चपात्यांची केली तरीसुद्धा चालणार आहे. तर चला ही मस्त खमंग अशी रेसिपी कशी करायची ते पाहूयात. ही आपली सातवी रेसिपी आहे. इथे बघा चपात्या घेतलेल्या आहेत मी आणि उकडलेला एक बटाटा घेतला आहे. बटाट्याची सगळ्यात आधी साल काढून घेतली. इथे आपल्याला थोडं बीट लागणार आहे, त्याचबरोबर एक सिमला मिरची घेतली आहे मी. बीट असेल तर घाला, नसेल नाही घातलं तरी चालेल, पण आपल्याला पौष्टिक नाश्ता करायचा आहे त्यामुळे मी बीटाचा वापर केलेला आहे. आता इथे सुरुवातीला बटाटा मॅश करून घेतला, त्यानंतरनं अर्ध बीट किसून घेतले. इथे अर्धा कांदा बारीक कट करून घेतला, त्याचबरोबर एक लहान सिमला मिरची छान बारीक कट करून घेतली. त्यानंतरनं अद्रक घालायचे आणि कोथिंबीर घालून घ्यायची यामध्ये. आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर काही मसाले ॲड करूया. सुरुवातीला चाट मसाला घातलेला आहे, नेहमीप्रमाणे चाट मसाल्याऐवजी लिंबाचा रस वापरला तरी चालेल. धना पावडर घालायची, लाल तिखट घालायचं, त्याचबरोबर थोडीशी हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायला मात्र विसरायचं नाही. बघा मीठ घालून घेतलं. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचे. स्पूनच्या साहाय्याने करण्यापेक्षा हातानेच मळा, म्हणजे हे छान मळून एकजीव होतं आणि मसाले व्यवस्थित सगळीकडे लागले जातात.
आता हे थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊया आणि आपली शिळी चपाती घेऊया. शिळी नसेल तर ताजी घेतली तरी चालेल. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा सॉस असेल तर तो इथे लावून घ्यायचा आहे, नसेल नाही लावला तरी चालेल. आता सध्या मी इथे मेयोनीजचा वापर करते. तुम्ही टोमॅटो केचप, मेयोनीज किंवा शेजवान चटणी, अगदी मोमोजची चटणी, अगदी कोणताही सॉस इथे तुम्ही लावू शकता. आता बघा, चपातीवरती सॉस लावून घेतला की लगेचच आपल्याला जे करून ठेवलेलं बॅटर होतं ते यावरती घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतायत ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर हक्काने सांगते, एक लाईकसुद्धा नक्कीच करा. आणि कोणी कोणी माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे त्यांनी आता कमेंट करा की आम्ही सातव्या रेसिपीपर्यंत तुमचे व्हिडिओ पाहिले आणि आवडले की नाही ते सुद्धा नक्कीच कळवा. तर बघा, अशा पद्धतीने छान अशी आपण चपाती भरून घेतलेली आहे. अर्ध्या चपातीमध्येच हे सगळं बॅटर ठेवून चपाती फोल्ड करायची आणि अशा पद्धतीने छान दाबून ही चपाती भरायची. आता एक चमचा भर इथे मी तेल घातले बघा, मोठा चमचा घेतलेला आहे, एक चमचा तेल घातले फक्त. एवढंच तेल आपल्याला लागणार आहे, जास्तीच्या तेलाची गरज नाही आहे. आता दोन्ही चपात्या यामध्ये ठेवून घेतल्या. पुन्हा गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे छान खरपूस भाजून होतील. बघा किती छान असा रंग आला याला. तर अशा पद्धतीने मी इथे दोनही चपात्या छान भाजून घेते. पाहू शकता तुम्ही, दोन्ही साईडनी मी दोन दोन मिनटं चपाती भाजून घेतलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, तुम्हाला मी कट करून दाखवते. अगदी सहज कट करता येतात आणि खूप जास्त छान होते. बघा, आतमधून छान मऊसूद आणि वरतून अगदी कुरकुरीत अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईकसुद्धा करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.